बीड जिल्हा राज्याच्या राजकारणात खूप चर्चेत आहे ढवळून निघाला वेगवेगळी कारण आताच काल धनंजय मुंडे असं की पोलिसांना नाव लावता येत नसेल तर ही तिथली समानता आहे खंत व्यक्ती या सगळ्याकडे कसं पाहत कोणच्या संदर्भात पूर्ण त्यांनी भाषण केलं मला माहित नाही पण ही वस्तुस्थिती ना ती काही एका सुसंस्कृत समाजाचं लक्ष नाही एखाद्याची ओळख व्हायची म्हणून त्याचा आडनावच लावायचं नाही काय होणार आहे त्यात काय साध्य होणार पण आम्ही किती असंस्कृत आहोत किती पशु झालेलो हो। आहोत आमची जर खरी ओळख दाखवली तर कदाचित आमच्यावर शारीरिक हल्ला होऊ शकतो शाब्दिक हल्ला होऊ शकतो ह्या भीती पोटी त्या पोलीस अधिकाऱ्याला काम करता येणार नाही म्हणून हा निर्णय घेतला हा निर्णय दुर्दैवी लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेण्याच काय करत राज्य करतेच बीड जिल्हा असा नव्हता कधी बीड जिल्ह्याने अल्पसंख्याक लोकांना प्रचंड बहुमताने निवडून दिले जात नाही पाहिली तिथे प्रदेश नाही पाहिला पत्री सरकारचे करते करवी ते नाना पाटील बीड जिल्ह्यातून निवडून गेले बाबासाहेब परंजेबी बीड जिल्ह्यात ते गेले बोबनराव ढाकणे गेले अम्रेड गंगाधरप्प बुरांडे गेले कोण गेले एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट